होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर असल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आक्रमक. मुंबईमध्ये घाटकोपर इथे नुकतेच महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळून अठरा लोकांना जीव गमवावा लागला व सुमारे सत्तर जण या दुर्घटनेत जखमी झाले. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर प्रशासन जागे होते व संबंधित घटनेची चौकशी सुरू होते. पूल असो, जुनी इमारत असो, होर्डिंग असो वा अन्य काही असो, ज्या संबंधात दुर्घटना घडली असेल त्या संबंधित राज्यभर लगेचच स्ट्रक्चरल ऑडिट सुरू करण्याचे आदेश दिले जातात. ही नौटंकी काही दिवस चालते व पुढे त्यातून काहीही निष्पन्न होत नाही, हा आजवरचा जनतेचा अनुभव आहे. तर मिरजेत देखील अनधिकृत होर्डिंगचे जाळे मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच कोल्हापूर रोडवर एका वाऱ्याने होर्डिंग कोसळलंय. प्रसार माध्यमांमध्ये देखील याची दखल घेतली, पण महापालिका काही अनधिकृत होर्डिंगच्या बाबतीत कारवाई करत असल्याचं दिसून येत नाही. कोल्हापूर रोडवर अजून एक होर्डिंग लागत असताना योगेंद्र थोरात यांनी आवाज उठवल्याने ते काम रखडलंय. तर याबाबतीत तत्कालीन आयुक्त सुनील पवार यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी उपायुक्त वैभव साबळे यांना सांगितले असून देखील यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती, असं योगेंद्र थोरात यांनी सांगितले. तर योगेंद्र थोरात हे प्रसार माध्यमांशी बोलत असताना म्हणाले की अधिकारी काही काम करत नाहीत. आम्ही काम करत असताना कोल्हापूर रोडचे होर्डिंग काम बंद पाडल्याने आमच्यावरही मालकाने दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण तरीही आम्ही ते काम बंद पाडले. महापालिकेचे अनधिकृत होर्डिंगच्या बाबतीत अजिबात लक्ष नाही. आयुक्त यांची बदली झाली, तीन उपायुक्त यांची बदली झाली, तरी देखील कोण काय करते याचा काही पत्ता नाही. तरी देखील माजी नगरसेवक हे ग्राउंड लेवलला काम करत आहेत. तर होर्डिंगच्या बाबतीत महापालिकेने कडक नियम केले पाहिजेत. ज्यावेळी होर्डिंग उभे केले जातात त्यावेळी त्या एरियामधील आजूबाजूच्या घरांचाही इन्शुरन्स काढावा लागतो, असा नियम असताना देखील कुणीही नियम पाळत नाही. आर्थिक आणि दबावाला बळी पडत असतानाही आरोप योगेंद्र थोरात यांनी केला आहे. त्यामुळे हे अनधिकृत डिजिटल शहरांमध्ये लागले जातात. जर नव्या आयुक्तांमध्ये दम असेल तर त्यांनी अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करून काढून दाखवावे, असा इशारा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दिलाय.
सांगलीकडून अ, मिरजकडून जो नवीन हायवे झाला आहे पश्चिम बाजूला रजपूत गार्डन मंगल कार्यालयाकडं बौद्ध विहारच्या समोरच एक मोठं डिजिटल लावण्यात आलं होतं. ते त्याची कोणतीही परवानगी नव्हती. आम्ही माननीय आयुक्त साहेबांकडे त्याची तक्रार केली. आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना ते काढण्याचे आदेश दिले होते. कोणतीही कागदपत्र नव्हती. शहराचं विद्रु विद्रुपीकरण झालेलंच आहे. आता त्या साईडवरनं डिजिटल लावत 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 विद्रुपीकरण करत येत आहेत. आम्ही साबळे साहेबांना काढायची विनंती केली होती, पण त्यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. कोल्हापूरचे कोणतर ते एक डिजिटलचे मालक आहेत, त्यांचे मलाही फोन आलते.
दबाव करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे जवळपास इथं पंचवीस डिजिटल आहेत आणि काल बघितलं आपण की मुंबईमध्ये सतरा माणसं मेलेली आहेत, पुण्यातही काही लोक मेलेले आहेत. मात्र महापालिकेचं अजिबात म्हणजे अजिबात लक्ष नाही. आयुक्त साहेबांची बदली झाली आहे, तीन उपायुक्त बदलून गेलेले आहेत. कोण खाली काय करतंय, कोणाचा कोणाला काय पत्ता नाही. अजूनही माजी नगरसेवक सगळे ग्राउंड लेवलला काम करत आहेत, म्हणून हे सुरळीत चाललेलं आहे. होल्डिंगच्या बाबतीत महापालिकेनं कडक नियम केले पाहिजेत. इवन असा नियम आहे की जिथं होर्डिंग लावते त्याच्या आजूबाजूच्या घराचा पण इन्शुरन्स काढायचा आहे. कुणीही नियमाकडे बघत नाही. आर्थिक आणि दबावाला बळी पडतात आणि डिजिटल लावले जातात, अनैतिक काढले जाणार जात नाहीत. तेव्हा माझी नवीन आयुक्तांना विनंती आहे की तुमच्यात दम असेल तरी अनैतिक डिजिटल काढून दाखवा.